नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि उबाठा सेनेच्या वतीनं वचननामा आणि शपथनामा जाहीर करण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हा शपथनामा आणि वचननामा जाहीर केला गेला. आता शपथनामा होता की शरदनामा होता, वचननामा होता की आणखी काही होतं, हे ज्याने त्याने ठरवावं. पण एक गोष्ट आम्हाला कळली नाही किंवा आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, निवडणुकीचे दोन टप्पे ज्यामध्ये महाराष्ट्रातील जवळपास 13 मतदारसंघ येतात, ते दोन टप्पे पूर्ण झाल्यावर sharad pawar आणि uddhav thackeray यांना जाहीरनामा म्हणा, वचननामा म्हणा, शपथनामा म्हणा किंवा शरदनामा म्हणा, हा प्रकाशित करण्याची बुद्धी कुणी घातली असेल? म्हणजे जे कुणी यांचे सल्लागार आहेत ना, त्यांना एकदा खरोखरच शोधलं पाहिजे. आणि ते पोलीसवाले जसं टायरमध्ये घालतात ना एखाद्या चोराला किंवा डाकूला, त्याच्याकडून काही कबुली जबाब घ्यायचा असेल तसं एकदा टायरमध्येच घालून सडकून काढलं पाहिजे. म्हणजे साधारणपणे महिना झाला लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली, त्या महिनाभराच्या अगोदर पासून भाजपनं लोकसभा 2024चा नेमका अजेंडा काय असणार आहे, कुठले मुद्दे प्रचारात येणार आहेत, कशा पद्धतीनं आपल्याला जाहिरातीचं कॅम्पेन करायचं आहे यावर फोकस केला होता. मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात जी काही विकास कामं झालेली आहेत, जे काही प्रकल्प उभे राहिलेले आहेत, त्याचा महाराष्ट्राला कसा फायदा झाला, त्याचा युपीला कसा फायदा झाला, त्याचा आंध्रला कसा फायदा झाला, त्याचा केरळला कसा फायदा झाला, जम्मू काश्मीरचं 370 कलम हटवल्यानंतर काय काय डेव्हलपमेंट झाला, याच्या जाहिराती ह्या वर्तमानपत्रातून, मीडियामधून महिना दोन महिन्यापासून सुरू होत्या. अगदी आचारसंहिता लागायच्या दिवशीपर्यंत मोदी हे वेगवेगळ्या मंदिरांना भेटी देऊन, वेगवेगळ्या प्रार्थना स्थळांमध्ये कार्यक्रम घेऊन, वेगवेगळ्या कॅटेगरीमधल्या लोकांशी बैठका घेऊन एक प्रकारे आपला प्रचार किंवा आपला पुढचा अजेंडा ठरवत होते. म्हणजे मोदींनी पुढच्या 5 वर्षात काय करायचंय हे सांगण्यापेक्षा 2047 पर्यंत काय प्लॅनिंग असणार आहे हे सांगितलं. त्यानंतर भारतीय जनता पक्षानं आपला जो काही जाहीरनामा आहे तो देखील प्रकाशित केला आणि त्यामध्ये अनेक मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. काँग्रेसनं देखील स्वतःचा एक जाहीरनामा प्रकाशित केला.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेनेनं, म्हणजे यांना देश ताब्यात घ्यायचा बरं का, एक गोष्ट लक्षात घ्या, हे यांचे जे विश्वप्रवक्ते आहेत त्यांनी एक 4-5 दिवसापूर्वी एक फुसकुली सोडून दिली की uddhav thackeray सुद्धा पंतप्रधान होऊ शकतात. आता त्याच्यानंतर नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा इतर काँग्रेसचे जे शिल्लक राहिलेले पुढारी आहेत महाराष्ट्रातले, त्यांनी राऊतांना चांगलं झोडपून काढलं, राऊतांची साल्टच काढली. पण राऊतांना काय, रोजच जर का फटके खायची, शाब्दिक वार झेलायची सवय झालेली, त्याच्यामुळे राऊतांना त्याचं काही वाटलं नसेल. पण या सगळ्या प्रकारानंतर म्हणजे उद्धव ठाकरेंना पंतप्रधान करायचे किंवा पवार साहेब हे होता होता राहिलेले पंतप्रधान आहेत, त्यांची एक ते अतृप्त इच्छा आहे की साहेबांना एकदा पंतप्रधानपदी बसवायचे किंवा ती पाहायची कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मग अशा इच्छा ठेवत असताना तुम्ही जर का आपल्या राज्यात 2 टप्पे निवडणुकीचे होऊन गेल्यानंतर तुमचे जाहीरनामे किंवा वचननामे घेऊन जनतेसमोर जाणार असाल तर जनता तुमच्या पाठीशी येईल कशी? म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 40 किंवा 38 जागा, 35 जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील असं जयंत पाटलांपासून ते उद्धव ठाकरेंपर्यंत, नाना पटोलेपर्यंत सगळे ऊर बडवून सांगतायत, तिथं या दोन्ही पक्षांनी, उबाठा सेना असेल किंवा शिल्लक राष्ट्रवादी असेल, यांनी तब्बल 15-20 दिवसांनंतर आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. बरं, या जाहीरनाम्यात आहे काय? कुठं मोहल्ला क्लिनिक, शेतकऱ्यांचं खतावरची GST कमी करू, शेतकऱ्यांना दुप्पट भाव देऊ, मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊ. स्वतः sharad pawar 10 वर्ष केंद्रामध्ये कृषी मंत्री होते, उबाठा सेनेचे प्रमुख हे पवार साहेबांचा बोट धरून मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर 2.5 वर्ष बसले. मग केलं काय? तुमच्या काळात जर का तुम्हाला MSP देता आला नाही, तुमच्या काळात जर का ऊसाचा दर ऊसाचा जो काही हमीभाव आहे तो तुम्हाला वाढवता आला नाही, कुठल्याही पिकाला हमीभाव तुम्हाला ठरवून देता आला नाही, शेतकऱ्याचं जीवनमान तुम्हाला सुजलाम सुफलाम करता आलं नाही, आणि यावर कडेलोट म्हणून फक्त तुम्ही 70,000 कोटीची कर्जमाफी केल्याचा डांगोरा पिटता, पण त्याच्यानंतरही शेतकरी आत्महत्या थांबल्या का? तर नाही थांबल्या. मग 2019चा जर का या दोन्ही पक्षांचा जाहीरनामा, वचननामा, शपथनामा, शरदनामा जर का काढून पाहिला तर याच गोष्टी आहेत. शिक्षणावर भर देणार, आरोग्य सुविधा वाढवणार. अहो, हे उबाठा सेनेचे प्रमुख uddhav thackeray हे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते ना, मग या काळात यांनी काय सुधारणा केल्या?
या काळात बाकी सोडा, महाराष्ट्रातले सर्वसामान्य जनतेचं सोडा, या काळातील यांचे आमदार, यांचे मंत्री किंवा यांचे जिल्हा प्रमुख पदाधिकारी तरी यांच्यावर खुश होते का? त्यांना तरी हे भेटत होते का? त्यांना तरी समाधानी ठेवू शकले का? नाही ठेवू शकले. आणि त्याच्यामुळेच यांच्या पक्षामध्ये मोठा उठाव झाला आणि एकनाथ शिंदे बाहेर पडले. या सगळ्या गोष्टी ज्या वचननाम्यात किंवा शपथनाम्यात दिलेल्या आहेत ना, या घासून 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 एकदम बोथट झालेल्या आहेत. आणि जर का तुम्हाला जनतेसमोर जाताना काही वचनं द्यायची आहेत, काही शपथा घ्यायच्या आहेत, तर त्या आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर तुमच्या भागामध्ये जी निवडणुकीचा पहिला टप्पा येईल त्याच्या 2-3 दिवस अगोदर करावं लागतं. हे शरदबाबूंना वेगळं सांगायची गरज आहे का? ते तर राष्ट्रीय पक्षावरून प्रादेशिक पक्षावर आलेले आणि आमच्या उबाठा सेनेच्या प्रमुखांना आता पुन्हा एकदा राष्ट्रीय पक्ष होण्याची स्वप्न पडू लागले. मग तुम्हाला राष्ट्रीय पक्ष व्हायचंय, तुम्हाला इंडिया आघाडीमध्ये सगळे काही वचननामे शपथनामे मंजूर करून घ्यायचे, तर त्यासाठीचा काही काळ वेळ असतो. आणि जिथं इंडिया आघाडीनं त्यांचा एकत्रित असा शपथनामा दिला असेल, जाहीर केला असेल किंवा जाहीरनामा जाहीर केला असेल, तर मग वेगवेगळे जाहीरनामे देऊन नेमकं काय साधायचंय? आणि या दोन्ही पक्षांचं एक वैशिष्ट्य असं आहे की यांनी महाराष्ट्रच केंद्रित केलेलं आहे. हे सांगतायत की आम्हाला देशाचं पंतप्रधान व्हायचंय किंवा आम्हाला देश ताब्यात घ्यायचा आहे, आम्हाला अमुक करायचंय, धमुक करायचंय, पण यांनी जे काही वचनं दिलेली आहेत ती महाराष्ट्रापुरती दिलेली आहेत. मग महाराष्ट्रामध्ये पवारसाहेब जागा किती लढवत आहेत? इनमिन 10. आणि uddhav thackeray किती लढवत आहेत? 22. या दोघांच्या 32 पैकी किती जागा निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना जरी विचारलं ना तरी ते सुद्धा सांगतात की काही खरं नाही, देशात तर मोदीच येणार आहे, 400 पार जातील की नाही एवढाच प्रश्न आहे. आता आमच्या भागामध्ये आमचा उमेदवार आहे पण नियोजन नाहीये. म्हणजे 32 जागा ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीने घेतलेल्या आहेत ना, त्यातल्या 2, 5, 7 जागा जरी आल्या तरी खूप झालं. मग 5-10 जागांच्या जीवावर पंतप्रधान होण्याचं स्वप्न पाहायचं आणि महाराष्ट्रापुरता वचननामा जाहीर करायचा, हे काही पटत नाही. आणि त्यात जे काही वचनं देण्यात आलेली आहेत ना ती देखील फारशी प्रभावी नाही आहेत. त्यामुळं मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहील का हा प्रश्न अनुत्तरित राहतो. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.